नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. विमानाचा आवाज वेळूच्या बनातील बासरीसारखा एकसुरी भासत होता. मधूनच प्रवाशांच्या जांभयांचा आवाज त्यात मिसळत होता. विमानाबरोबर रात्रही बरीच पुढे सरकली होती. बहुतेक साऱ्या प्रवाशांनी निद्रेच्या मांडीवर माना टेकल्या होत्या. सारं जगत निद्रावश झालं होतं. तरी एखाद्या संयमी माणसाप्रमाणे पांडुरंग शास्त्री मात्र जागृतावस्थेत होते. फक्त डोळे मिटून स्वस्थ बसले होते. त्यांच्या शेजारी बसलेल्या निर्मलाताईंचा मात्र चांगलाच डोळा लागला. मधूनच शास्त्रींनी डोळे उघडून निर्मलाताईंकडे बघितले. त्याबरोबर त्यांना थोड्याच वेळापूर्वी हिथ्रो विमानतळाच्या स्वागत कक्षात निर्मलाताईंनी विचारलेल्या प्रश्नाची आठवण आली. त्या त्यांना म्हणाल्या होत्या, कालचा समारंभ फारच हार्दिक झाला. आता आपला परिपूर्तीचा प्रवास सुरू होतोय असं म्हणायला हरकत नाही. पांडुरंग शास्त्रींनी आश्चर्यानं म्हटलं, कसली परिपूर्ती? मला नाही समजलं. आपल्या कार्याची, खऱ्या कार्याची कधी परिपूर्ती होत असते का? आपलं हे कार्य तर माणूस घडवण्याचं आहे. थोरला भाऊ या नात्यानं माणसात माणुसकी निर्माण करण्याचं हे प्रभुकार्य आहे. या पृथ्वीवर माणूस आहे तोपर्यंत हे कार्य चालू राहणार. त्यांचं हे कार्य बोलणं ऐकून निर्मलाताई संतोषानं म्हणाल्या, पण आपल्या कार्याची काल पावती मिळाली, बरं वाटलं. पावती मिळवण्यासाठी का आपण हे सुरू केलं? आपल्याला पावतीची अपेक्षा नाही. आपल्या कार्याची परिपूर्ती कधी होणारही नाही. खरं तर कार्याची परिपूर्ती झालेली आहे असं मला म्हणायचं नव्हतं. आपण भरून पावलो असं म्हणायचं होतं. एक माणूस करून करून किती कार्य करणार, त्याला मर्यादा पडणार की नाही? दिव्यानं दिवा लागतो ही गोष्ट खरी, परंतु पुढचा दिवा लावणारा पुढचा हात हवाच की. समोर मग पांडुरंग शास्त्री म्हणाले, निर्मला, तुला फिनिक्स पक्षाची गोष्ट माहिती आहे का? या जातीचा एकच पक्षी असतो. त्याच्या देहराखेतून तसलाच दुसरा पक्षी निर्माण होतो. त्याचं कार्य पुढे चालू राहतं. हे कार्य असंच चालू राहणार आहे हे लक्षात ठेव. निर्मलाताई त्यावर काही बोलल्या नाही. त्यांच्या बोलण्यातला आशय प्रतीत होताच. निर्मलाताईंनी त्यांचं म बोलणं मनावेगळं केलं. पांडुरंग शास्त्रींना अशा अनेक गोष्टी आठवत होत्या. विमानातले बहुतेक प्रवासी निद्रावश झाले होते. विमान वेगानं चाललं होतं, तरीही ते एका स्थिर चित्रात रेखाटल्यासारखं भासत होतं. पांडुरंग शास्त्रींच्या मनातल्या आठवणींचा चलत चित्रपट मात्र पुढे सरकत होता. मनात मागच्या आठवणी उफाळून वर येऊ लागल्या होत्या. टेम्पल्टन पुरस्कार स्वीकारण्यासाठी लंडनला आल्यापासून सारे प्रसंग आठवत होते. सारे प्रवासी झोपले होते. मनातल्या आठवणी जाग्या झाल्या. वेस्टमिन्स्टर ॲबेमधला नेत्रदीपक पुरस्कार समारंभ डोळ्यासमोरून हलत नव्हता.
विविध धर्मप्रसारकांच्या झालेल्या भेटी, बघितलेली ऐतिहासिक स्थळं सर्व काही आठवत होतं. हाऊस ऑफ लॉर्ड्सनी केलेला गौरव दिसत होता. हाऊस ऑफ लॉर्ड्स यांच्या वतीनं सत्कार होणं ही सन्मानाची गोष्ट होती. लॉर्ड्स मंडळी सहसा कुणाला सत्कार करत नाही, आशियाई लोकांचा तर बिलकुल नाही. पांडुरंग शास्त्रींचा त्यांनी मोठ्या प्रेमादरानं सत्कार केला होता. थेम्स नदीकाठच्या शाही हॉलमध्ये हा सत्कार समारंभ आयोजित झाला. हॉलच्या दर्शनी भागी बोर्ड लावला होता, Lunch of House of Lords for Pandurang Shastri Athavale. त्या हॉलच्या बाहेर हिरवळीवर प्रथम कॉफीपान झालं. प्रत्येक लॉर्डची पांडुरंग शास्त्रींनी उभ्याने ओळख करून देण्यात आली. लॉर्ड्स मंडळी अतिशय शिस्तप्रिय, परंपरावादी. एकाही लॉर्डनं पांडुरंग शास्त्रींना त्यांच्या राजकीय मतांबद्दल विचारलं नव्हतं. तुम्ही कोणत्या पक्षाचे हा प्रश्न भारतात बहुधा पहिल्या भेटीतच विचारला जातो. इथे मात्र शास्त्रींना राजकीय प्रश्न कुणीही विचारले नाही. कार्याविषयीची माहिती मात्र थोडीफार विचारणा केल्या करण्यात आली. प्राथमिक मुलाखतीनंतर सर्वजण लंचसाठी आतल्या हॉलमध्ये गेले. भव्य शाही दिवाणखान्यात भलं मोठं लांबलचक टेबल सजवलं होतं. वरच्या झुंबरांतून पाझरलेला मंद प्रकाश टेबलावर पडला होता. नक्षीकाम केलेली उंच आसनं होती. चांदीच्या नक्षीदार पात्रातून अनेक पदार्थ होते. चिनी मातीच्या शोभिवंत डिशेस होत्या. जुन्या किल्ल्यांची चित्र त्यावर चितारली होती. डिशेसच्या बाजूला ओळीनं चांदीचे चमचे, सुऱ्या ठेवल्या होत्या. सर्व लॉर्ड मंडळी स्थानापन्न झाली. लॉर्ड टेम्पल्टन यांच्या बाजूला बसण्याची शास्त्रींची व्यवस्था होती. शास्त्रींसाठी खास शाकाहारी बेत बनवण्यात आला होता. भोजन चालू असताना शास्त्रींनी शेजारी बसलेल्या टेम्पल्टन यांना विचारलं, एवढा मोठा पुरस्कार देऊन तुम्ही माझा गौरव केलात. आता या पुरस्काराची रक्कम मी माझ्या कोणत्या प्रयोगासाठी वापरावी असं तुम्हाला वाटतं? टेम्पल्टन तात्काळ उत्करले, छे छे, ही का तुम्हाला रक्कम कार्यासाठी वापरण्यात दिलीच नाही. तुम्ही आजपर्यंत समाजासाठी जेवढं केलं ते स्व तेवढं केलं आहे. स्वतःच्या संसाराचा विचार न करता समाजासाठी झिजलात. ही झीज भरून काढण्याचा हा अल्पसा प्रयत्न आहे. ही रक्कम वैयक्तिक वापरासाठी आहे. दुसऱ्या एका लॉर्डनी पांडुरंग शास्त्रींना विचारलं, आपली कोणती इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला जीवन कृतार्थ झालं असं वाटेल? मी कृतार्थच आहे, तरी सांगा ना. मग शास्त्री म्हणाले, माझा एक प्रेमाचा बालहट्ट आहे. माझं वीस गावांचं एक कुटुंब व्हावं. ते लॉर्ड प्रेमानं त्यांच्याकडे बघत राहिले. लॉर्ड मंडळींनी दिलेला प्रेम आणि त्यांचा सत्कार सोहळा आठवून शास्त्रींच्या मनात आलं, केवढा माझा सत्कार केला या लोकांनी. रोह्यातला मी पांडुरंग, एवढा सन्मान का मिळावा कळतच नाही. भगवंतानं प्रेरणा दिली म्हणून कार्य करीत आलो.
अजून कार्यपूर्ती कुठे झाली आहे? भगवंता, वीस गावाचं एक कुटुंब करायचं माझं स्वप्न आहे, त्याला यश दे. आत्तापर्यंत माझ्या हातून जे काय कार्य घडून आलं त्यासाठी भगवंतानं मला दिलेलं हे प्रेमपत्र आहे. हा तर माझ्या कार्याचा अर्धविराम आहे. कोट्यावधी लोकांपर्यंत स्वाध्याय पोचायचा आहे. माझे प्रयोग लोकांना माहिती व्हायचे आहेत. देवाच्या दयेनं आत्तापर्यंत एवढं कार्य झालं, अनेक प्रयोग उभे राहिले, लक्षावधी लोकांची जीवनं बदलली, परस्परांमध्ये दैविक भाविक नाती निर्माण झाली. एक लाख गावांनी कुणाच्याही मदतीशिवाय आपला उत्कर्ष साधला. एकीकडे एकसुरी ध्वनी करत विमान चाललंच होतं. विमानातले प्रवासी चांगलेच पेंगले होते. कुणाकडेच पांडुरंग शास्त्रींचं लक्ष नव्हतं. खिडकीतून बाहेर बघत होते. पांडुरंग शास्त्रींच्या मनात विचार आला, क्षितिज ज्याप्रमाणे माणसाच्या हाती लागत नाही त्याप्रमाणे माणसाचं ध्येयही कधी त्याच्या हाती येत नाही. क्षितिज ज्याप्रमाणे नेहमी अंतर राखून असतं तसं ध्येयही अंतर राखूनच दिसतं. ते ध्येय हाती येण्याच्या इच्छेनं, ईर्षेनं माणसाला सतत कार्य करावं लागतं. हा विचार मनावेगळा झाला आणि पांडुरंग शास्त्रींनी आपल्या मस्तकावर कानटोपी चढवली. पुन्हा बाहेर बघू लागले. मनातल्या विचारांची आवर्त सुरूच होती. माझं कार्य वाढतंय, पण त्याला कुणी धक्का, बाहेरचा कुणीही माझ्या कार्याला धक्का देऊ शकणार नाही, पण माझाच माणूस. एक उसासा सोडून विचार करू लागले, माझ्या माणसाला अहंकारानं ग्रासता कामा नये. मग मात्र कुणाची भीती नाही. हे कार्य चिरंतन वाढेल. नवीन झगमगीत वस्त्र नेसून एक दिवस वैदिक संस्कृती पुन्हा पृथ्वीवर अवतरेल. Way of life, way of thinking, way of worship ह्या सर्व गोष्टी एक होतील आणि खऱ्या अर्थानं पृथ्वीचं नंदनवन बनेल. पांडुरंग शास्त्रींनी आपले नेत्र मिटून घेतले. विमानातल्या खुर्चीवर आरामात रेलून बसले. पूर्वजांचे ते आवाज त्यांच्या कानात अजूनही घुमत होते. काही वेळानं ध्वनी ऐकू येईनासे झाले. एक सुरी आवाजात विमान धावत होतं. मिटलेल्या नेत्रांसमोर काही ठेवणीतले प्रसंग साकार होऊ लागले. रोह्याच्या घरातील अंगणात बसून ज्ञानेश्वरी सांगणारे अण्णा दिसू लागले. मातृवत प्रेम करणारी नर्मदाताई दिसू लागली. तिचं उपोषण आठवू लागलं. ओसरीवर बसलेली आजी दिसायला लागली. पाठशाळेत शिकवणाऱ्या गाडगीळ गुरुजींचा आवाज आला. सहा अध्यायांचं स्मरण झालं. मधूनच लालजी शेटजींनी दर्शन दिलं. तात्या दिसायला लागले. तात्यांची शांत सोज्वळ मूर्ती कितीतरी वेळ त्यांच्या डोळ्यासमोरून हलली नाही. तात्यांना नमस्कार करण्याच्या हेतूनं मनोमन खाली वाकले. तात्यांचा उसना पायच त्यांना दिसला. तात्या म्हणत होते, पांडुरंगा, हा अंगठा आणि करंगळी यांच्या मधला भाग फार दुखतो रे.
तेच म्हणत पुढे, अतिदीर्घे जीविते को रमेत, या कठोपनिषदातल्या ओळींवर तू काय बोलशील? माझं तर काय राहिलंय? त्याचवेळी त्यांच्या छातीत धस्स झालं. त्याचवेळी आईची प्रेमळ हसरी मूर्ती हात हलवताना दिसली. रोह्याला निघताना हातावर हमखास एक रुपया ठेवणारा आणि सणासुदीला लाडूचा डबा देणाऱ्या आईचं आठवण आली. मन गलबललं. त्याचवेळी रॉयल एशियाटिक लायब्ररी दिसायला लागली. भव्य ग्रंथालयात बसून केलेली ज्ञानसाधना, will Durant वाचल्यानंतर भकास बसून राहणं, त्यामधून दिलासा देणारं ते दृश्य दिसू लागलं. मृत्यूशी झुंज देऊन तो नावाडी खवळलेल्या सागरातून सही सलामतपणानं किनाऱ्याला लागला होता. ते दृश्य पाहून ते मनाशी पुटपुटले. खवळलेल्या सागराशी हा कोळी एवढा झुंज देऊ शकतो तर संस्कृतीच्या कार्यासाठी किती झगडेल. मग एकदम दचकले. भिकाऱ्यांच्या अंगावर उष्ट्या पत्रावळी टाकणारा राघोबाच्या दरडावणीचा आवाज त्यांच्या कानी पडला. भिकाऱ्यांच्या अंगावर ओरडणारा राघोबा, उष्ट्या अन्नासाठी भीक मागणारे भिकारी त्यांना दिसू लागले. ते दृश्य विरलं. मधूनच अहमदाबादचं भावलक्षींचं शिबिर दिसू लागलं. दलित भिजल्या नेत्रांनी त्यांना सांगत होते, दादा, सवर्णांनी आमची खरकटी ताटवाटीसुद्धा धुतली हो. मग घरगुती प्रसंग मागे पडले. त्यांना जपानची तत्वज्ञान परिषद आठवायला लागली. पाठोपाठ डॉक्टर राधाकृष्णन दिसायला लागले. अत्री छाया गच्चीत लोडाला टेकून बसलेले विनोबाजींची नंतर आठवण आली. पह्यारमध्ये त्यांची भेट आठवली. प्रदीर्घ कार्यातला मोठा अनुभव दाटून आले. कार्यांमधले घडलेले प्रसंग आठवायला लागले. दुःखीत पीडित लोक दिसायला लागले. आतापर्यंत आमच्याकडे कुणीसुद्धा आलं नाही हो, अशी व्यथा सांगणारे आदिवासी शेतकरी दिसू लागले. इनड्वेलिंग गॉड त्यांना सिद्धांत आठवू लागला. त्यानंतर आत्तापर्यंत उभं राहिलेलं स्वाध्याय कार्य दिसू लागलं. मनचक्षू समोर तरळायला लागलं. टेम्पल्टनसारखे पुरस्कार दिसायला लागले. नंतर प्रदीर्घ सुस्कारा सोडला. फक्त त्यांचा त्यांनाच ऐकू आला. सभोवतालचं समस्त जग निद्रावश झालं होतं. हा द्रष्टा संयमी पुरुषच फक्त जागृतावस्थेत होता. त्यांच्या मनचक्षू समोरून गतकालातील आठवणींचा चित्रपट सरकत होता. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.